काय मंडळी, तुमच्याकडेही बनतो का हो आठवड्यातून अशा पद्धतीने कढीभजीचा बेत? माझ्याकडं तर आठवड्यातून दोन वेळा हा कढीभजीचा बेत बनतोच. आता या ठिकाणी कढीभजी खायला तर खूप छान लागते. कढीभजी म्हटले की भात हा आलाच. भाताबरोबर कढीभजी खायची एक वेगळीच मजा असते. आता सुरुवातीला ना आपण भात तयार करून घेणार आहोत. दोन वाटी तांदूळ घ्यायचे, स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आणि भात शिजण्याइतपत पाणी घालून थोडंसं मीठ घालून याच्यात दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. भात शिजतोय तोपर्यंत या ठिकाणी कढीसाठीचा मसाला तयार करून घेऊया. खोबरं, आलं, लसूण. आता लसूण या ठिकाणी दोन गड्डी सोलून घेतलेला, एक गड्डा मी कढीसाठी वापरणार आहे आणि दुसरा गड्डा तडक्यासाठी. आणि भज्यासाठी या ठिकाणी ना एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट केलेला आहे, एक हिरवी मिरची बारीक कट केलेली आहे. आता मसाला तयार करण्यासाठी खोबरं, लसूण, आलं घालून घेऊया. तसेच दोन हिरव्या मिरची घालायच्या आहेत. तुमच्याजवळ जर ठेचा असेल तर तुम्ही ठेचाही वापरू शकता, पण माझा ठेचा संपलेला आहे, यासाठी दोन हिरव्या मिरच्या या ठिकाणी मी वापरत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, थोडासा कढीपत्त्याची पाने घालायचे आणि मिक्सरवरती याचे बारीक वाटण तयार करून घ्यायचे आहे. कढीसाठीचा लागणारा मसाला आपला तयार झालेला आहे. भज्यासाठीचं पीठ तयार करून घेऊया. बारीक कट केलेला कांदा, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर एक चमचा यामध्ये ओवा हातावरती क्रश करून घालायचा, यामुळे ओव्याचा स्वाद ना भज्यामध्ये खूप छान येतो. दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं, तसेच चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि भज्याचं पीठ भिजवून घेऊया. यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता. दोन चमचे तांदळाचं पीठ घातल्याने भजी अगदी कुरकुरीत खायला लागतात, पण आपण ना कढी भजी करणार आहोत, यासाठी ना मी यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून आता हे भज्याचं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. पाव चमचा या ठिकाणी खायचा सोडा घालायचा आहे. सोडा आता भज्याच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल ओतून घेणार आहोत आणि कडकडीत तेल या ठिकाणी गरम करून घ्यायचं आहे. आता गरम झालेलं कडकडीत तेल एक चमचा घ्यायचं आणि भज्याच्या पिठामध्ये घालायचं. यामुळे भजी अगदी कुरकुरीत होतात. तुम्ही अशा पद्धतीने जर कडकडीत तेलाचे मोहन भज्याच्या पिठामध्ये घातले ना, भजी अगदी खायला छान लागतात. आता गरम झालेल्या तेलामध्ये आपण भजी सोडूया आणि मंद आचेवर ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. भजी तळून होत आहेत तोपर्यंत आपण ना कढीसाठी लागणारे जे ताक आहे ते तयार करून घेणार आहोत. एक वाटी या ठिकाणी दही घ्यायचं आहे. जेवढं दही आहे तेवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे एक वाटी दह्यासाठी एक वाटी पाणी घालायचं आहे. एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे, एक चमचा हळद घालायची आहे, एक चमचा साखर घालायची आहे.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरवरती याला आता आपण फिरवून घेणार आहोत. भजी आता दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटी मारून घ्यायची आहेत. एका बाजूने अगदी सोनेरी कलरवरती ही भजी तळली गेलेली आहेत. आता दुसऱ्या बाजूने ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. गॅस या ठिकाणी मी मंदच ठेवलेला आहे. मंद आचेवर अगदी खमंग कुरकुरीत भजी या ठिकाणी तयार करून घ्यायची आहेत. कढीसाठीचं जे बॅटर तयार आपण केलेलं आहे ते या ठिकाणी पटकन बघा तयार होतं. तुम्ही रवीनेही या ठिकाणी बॅटर हलवून घेऊ शकता, पण पटकन मला या ठिकाणी कढी तयार करायची होती, यासाठी मी मिक्सरवरती हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी भजी बघा मस्तपैकी सोनेरी कलरवरती तळून तयार झालेले आहेत. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. भजी करून तयार झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची, तसेच पाव चमचा या ठिकाणी मेथीदाणे घालायचे. तुम्ही कढीमध्ये मेथीदाणे जरूर घाला, त्यामुळे कढीची चव एक वेगळीच लागते आणि खाताना खूप छान लागतं. कढीपत्त्याचे पाने घालायचे, तसेच जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आणि आपल्याला मध्यम आचेवरती हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतून घेतलेला आहे. गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे. आता कढीला चांगला तडका बसला की कढी खायला खूप छान लागते. मध्यम आचेवरती गॅस केल्यानंतर आपल्याला जे आपण ताक तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा आणि ही कढी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. आपल्याला याची उकळी काढायची नाही. उकळी काढली तर ताक एकीकडं आणि पाणी एकीकडं होईल, ती कढी खायला चांगलं लागत नाही. फक्त आपल्याला ना सतत ढवळत ढवळत ही कढी ना शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे, ते पीठही चांगलं शिजलं गेलं पाहिजे. यासाठी मंद आचेवरतीच आपल्याला ही कढी शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटानंतर बघा या ठिकाणी कढी चांगली शिजली गेलेली आहे. आता या गरमागरम कढीमध्ये ना तळून घेतलेली भजी घालून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला ही कढी अशीच ठेवायची आहे. भजी कढीमध्ये चांगली मुरली गेली पाहिजे. भजी मुरतात तोपर्यंत आपण ना तडकासाठीची तयारी करून घेऊया. तडक्यासाठी ना एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये ना अर्धा लसणीचा गड्डा जो सोलून घेतलेला तो ठेचून घ्यायचा आणि यामध्ये घालायचा. तो चांगला फ्राय झाला की यामध्ये एक लाल हिरवी मिरची घ्यायची, ती घालायची आणि एक चमचा काश्मीर लाल तिखट घेतलेला आहे ते घालून घ्यायचं. कढीसाठी लागणारा जो तडका आहे तो तयार आहे आणि गरमागरम कढीवरती हा तडका आपल्याला घालून घ्यायचा आहे. मस्तपैकी या ठिकाणी ना कढी आपली तयार झालेली आहे, दिसायलाही खूप छान दिसते. आता गरम गरम भाताबरोबर ही कढी भजी खायला खूप छान लागते. त्याचबरोबर खाण्यासाठी पापडही मी तळलेला आहे. मस्तपैकी यांना आज फक्कड हा बेत आखलेला होता. कढी भजी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.